झोन क्रमांक 6 मध्ये माझा स्वच्छता साथी ॲपचं नागरिकांच्या मोबाईलमध्ये सर्वाधिक डाउनलोड करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विजेत्या 3 कर्मचाऱ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलंय. महापालिका आयुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख रवींद्र जोगदंडे यांच्या आदेशानुसार तसेच नियंत्रण अधिकारी धीरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माझा स्वच्छता साथी ॲपचं सर्वाधिक डाउनलोड करण्याबाबत स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये हे ॲप सर्वाधिक डाउनलोड करणाऱ्या झोन क्रमांक 6 येथील कर्मचारी राजू हिवराळे यांचा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक पंडित मगरे, तृतीय क्रमांक रवींद्र भालेराव या 3 विजेत्यांची निवड करण्यात आली आणि त्यांना बक्षिसे प्रदान करून गौरविण्यात आले. यामध्ये नागरिकांना ॲपविषयी माहिती देऊन डाउनलोड करून रजिस्ट्रेशन करण्याचं आवाहन करण्यात आलं. यासाठी सर्व स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता जवान कर्मचारी तसेच रेड्डी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी स्वच्छता निरीक्षक सचिन भालेराव, शहर समन्वयक Chetan Wagh, SWM control room lead Suyog Shirsat उपस्थित होते.